नमस्कार, मी शोभा, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, कालच्या व्हिडिओला ना मी जे प्रेम दिले ना, तर अगदी खूप खूप छान वाटलं. तर असंच प्रेम राहू द्या, असं सपोर्ट राहू द्या. सकाळी सकाळी ना असं पोरांच्या नाश्त्यासाठी बघा मस्त पालकपुरी बनवायचं बेत चालू आहे. तर बघा, असं पालक ना शिजायला टाकली निवडून स्वच्छ धुवून वगैरे. आणि इकडं पालकपुरीसाठी लसूण आणि मिरची, कोथिंबीर असं घेतलं आहे. तर चला अजून ओवा जिरी असं ना पेस्ट करून घेऊया. ओवा जिरी टाकून, मीठ टाकून झालं एकदाचं पीठ मळून. तर बघा, अक्षताला ना एवढा एवढा नाद आहे ना, तर मी बोलवलं बघा लाटायला छोट्या छोट्या पुऱ्या. तर लगेचच आले. तर तिला पण जायचं शाळेत, तिचं पण आवरायचं शाळेत जाण्यासाठी. तर मी म्हणलं दी मला थोड्याशा पुऱ्या लाटून, तर लगेच लाटायला बसली. तर म्हणलं चला ती लाटते ना तोपर्यंत मी लगेच तळायला कढई ठेवली, तळून घेतलं. आणि माऊलीचं बघा मध्ये मध्ये माझा डबा बांधा अगोदर मम्मी, माझा डबा अगोदर बांध. तर बघा असा डबा आणून ठेवला आहे माऊलीने ना. तर असं बघा पुरी ना खूप छान झाली होती, अगदी टम्म फुगली होती. आणि चवीला बी बघा खूप छान लागते. ज्यावेळेस ज्यावेळेस पालक आवडत नाही पालक भाजी खायला, तर त्यावेळेस असं केलं ना तर सगळेजण आवडीनं खात्यात. तर माझं तर तसंच असते, एखाद्या वेळेस नाही कोणी खाल्लं पालकचा गरगटा, तर मी त्यावेळेस असंच करत असते भाजी पालकपुरी, तर खूप छान लागते. तर बघा अजून थोडंसं इकडं शिल्लक पीठ आहे. तर म्हणलं अगोदर चला पोरांना अगोदर डबे बांधून द्यावं आणि थोडंसं लाटून तेवढंच लगेच माऊलीचा डबा दिला बांधून. आणि बघा अक्षताला त्या हे करायचं होतं, आवरायचं होतं तिचं, तर तिनं थोडंसंच लाटून दिलं आणि बास केलं. तर म्हणलं राहू दे चल मी परत लाटते. तर बघा असं सकाळ सकाळी इतकी गडबड, इतकी फजिता उठते ना, जेवढ्या लवकर उठन जेवढं काम करण ना तेवढं कमीच पडतंय. असं सकाळ सकाळी असं चाललेलं. आले आपल्या सगळ्या अशा पालकपुऱ्या मस्त कुरकुरीत तळून सगळ्या. आणि अक्षता माऊलीने सुद्धा ना आज डब्याला हेच नेलेले बघा पुरीच. आणि सगळ्यांची नाश्ता म्हणलं तर हेच पुरीचाच होता आज, पालकपुरीचा. तर असे बघा आपले पालकपुरी बनवून झालेले आणि खायला पण पौष्टिक, पालक एकदम पौष्टिकच आहे. तर बघा असं पालकची भाजी आवडत नाही जास्त करून आमच्या सगळ्यांना, तर असं आज बनवले, म्हणलं चला पालकपुरी बनवूया आणि खूप छान लागते. आणि सगळेजण बघा आवडीनं खातात पालकपुरी, तर खूप छान झाली असं. तुम्ही पण एक वेळेस ना नक्की ट्राय करून बघा. ना 2 वाजलेत बघा आता, असं थोडंसं कवळं कवळं ऊन पडले. तर अक्षता माऊली ना गेले शाळेत, घरी कोणीसुद्धा नाही, करमत नाही. तर आता आले शाळेत ना आत्या. तर ह्यांचं एक लय डोकंदुखी काम झाले आहे ना. ह्याला फोन कर, त्याला फोन कर, ह्याचा फोटो घे, त्याचा फोटो घे, आहे का नाही. हे मॅडम आले तर मदतीला. असलं काम चाललंय दररोजच हे काम चालू आहे, डोकंदुखी काम.
हॅलो.
ह्याला फोन लावून त्याला फोन लाव, फोटो घे.
काम चालू.
कशाचं?
Face reading. Face reading.
होय का? अक्षता पण थोडंसं मदत करू लागते. शाळेतून आल्यानंतर हेच चालू आहे दररोजच.
ना असं रिमझिम पाऊस यायला सुरुवात झाली आणि करडांचा बघा असा नुसता कालवाच कालवा उठलाय. शेवटी बघा घेतल्याच करंज्या बनवायला. झाली सगळी कामं आवरून. सगळी कामं आवरून झाली ना तर लगेचच बघा घेतल्या करंज्या बनवायला. एकटी का होईना बनवायला सुरुवात केली. असं सारण बघा थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं तीळ भाजून ना असं दोन्ही मिक्स करून मी सारण बनवले, खोबरं वगैरे टाकून. तर बघा असं साधं सिंपल सारण बनवले करंज्यासाठी. तर अशा सगळ्या मस्त छान असं करंज्या आपल्या सगळ्या बनवून झाल्या होत्या. तर बघा पूर्णपणे सगळ्या बनवून घेतल्या आणि मगच तळायला बसले. आणि बघा अगदी दोनच ना पुऱ्या बनवल्या होत्या. तर एवढंच पीठ शिल्लक राहिलं होतं, त्याच्या दोनच फक्त पुऱ्या बनवून घेतल्या. चला इकडे ठेवली कढई तळायसाठी. तर बघा अगोदर पुऱ्याच तळून घेतल्यानंतर न करंज्या. तर बघा करंज्या ना पौष्टिक पण आहेत आणि खायला पण खूप छान लागतात आणि खुसखुशीत झाल्या होत्या, भरपूर छान झाल्या होत्या. तुम्हीसुद्धा ना एक वेळेस नक्की करून बघा. तर मी नेहमीच ना असं तिळाच्याच बनवत असते करंज्या. तर घेतल्या इकडं तळायला बघा, तळून ना एकदम टम्म असं फुगत होत्या तळल्यानंतर. तर खूप छान असं लागतात बघा, गरमागरम तर ना विचारायलाच नको, तर खूप छान लागतात. आमच्यात ना घरात बघा सगळ्यांना तिळाच्या करंज्या आवडतात अशा. तर झाल्या एकदाच्या सगळ्या माझ्या करंज्या बनवून आणि तळूनसुद्धा. तर अशा पद्धतीच्या. तर चला बरेचसे कामं पडलेत ना अजून बाहेरचं. तर पाऊस पडत होता ना, पावसामुळे इतकं राडा झाला आहे ना, भरपूरच राडा झाला आहे. तर सगळं असं पाऊस पडल्यानंतर बघा अशी सगळी फरशी धुवून घ्यावी लागली मला. सगळा इतका चिखल चिखल झाला होता ना, बापरे काय सांगायलाच नको, भरपूर असं सगळा चिखल चिखल झाला. तर सगळं पाऊस बंद झाल्यानंतर ना अशी सगळी फरशी धुवून घेतली. आणि इकडे शेळ्यांचं बघायला तर काय नकोच बघायला इतका राडा झाला होता. सगळं गवत वगैरे ना सगळं भिजून सगळं चिखल झालं होता त्याच्यावर. ते सगळं बघा गवत साईडला गोळा करून टाकलं, नंतरनं ते पण झाडून घेतलं. तर तिथं काय झाडायलाच येत नव्हतं. गवत गोळा केल्यानंतर ना सगळं चिखल चिखल झालं होता खाली, अजिबात गवत गोळा करा येत नव्हतं. आणि थोड्या वेळेस पाऊस पडला, पण मोठा पाऊस पडला आणि सगळं पाणीच पाणी झालं. असं बघा शेळ्यांचं स्वच्छ झाडून ठेवलं ना, परत ना सुकतंय ना तोपर्यंत आतमध्ये बांधल्या होत्या शेळ्या, पाऊस येत होता त्यावेळेस. आणि परत ना बघा आता झाडलं ना तर परत बाहेर बांधावं लागतात. हे असं दिवसभरचं काम आणि रुटीन असंच चालू असतं दिवसभर. परत हे सगळं झाडून उठून झालं की तोपर्यंत जरी झालीच गिरण चालू, लगेच गिरण चालू करायची. अशी बघा एक दोन एक दोन दळणं येतात ना, तर ह्याच्यातच माणसाला गुंतून बसावं लागतंय. तर एवढं सगळं आवरून झाल्यानंतर बघा ह्यांनी थांबलं गिरणीपाशी. आणि मला बघा अचानक ना संध्याकाळी एक मावशी आल्या, माझ्या कपड्याला टिपाच मारून दे म्हणत बसल्या. मला स्वयंपाक बनवायचा होता बघा, स्वयंपाक ठेवला बाजूलाच राहिला.
तर बसले मिशनीवरती टिपा मारून द्यायला. तर असं बी द्यावंच लागते ना, आल्यानंतर काय महागारी पण पाठवता येत नाही, तर असं काम चालू असते. मंगळवार आहे तर चला म्हणलं आज काहीतरी मस्त जेवणात स्पेशल बेत बनवावं. तर साधं सिंपल बेत ना, असं गावरान अंड्याची कालवण बनवले. आणि इकडं म्हणलं तर ना असं ज्वारीच्या भाकरी बनवल्यात आणि तोंडी लावण्यासाठी ना कांदा. तर असं अंड्याचं कालवण बनवले चमचमीत झणझणीत. या सगळे जेवायला.